कोल्हापुरात एका मुख्याध्यापकानं आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मारुती शांताराम भरकट, वयवर्ष छप्पन्न, राहणार नरतवडे राधानगरी असं या मुख्याध्यापकाचं नाव आहे. कागल नगर परिषदेच्या शाळेत मारुती हे कार्यरत होते. या घटनेबाबत मारुती यांचा मुलगा प्रणव यानं दिलेल्या माहितीनुसार मारुती वटकर आणि त्यांचा मुलगा प्रणव त्यांच्याच मुरगुड नाका येथील प्रणव हॉटेलमधील पाईपलाईनचे काम पाहण्यासाठी गेले होते. त्यावेळी मारुती गाडी हे स्लिप होऊन खाली पडले. त्यावेळी प्रणव यानं मारुती यांच्या अंगावर पडलेली गाडी बाजूला केली. मारुती यांचा मोबाईल आणि साहित्य गोळा केले. याचवेळी मारुती हे उठून गेले आणि त्यांनी थेट जवळच्या असणाऱ्या विहिरीत उडी मारली. मुलांना आरडाओरडा करत आजूबाजूच्या नागरिकांना बोलवले, तसाच स्वतः जाऊन अग्निशामक दलाला बोलावून घेतलं. तेव्हा तात्काळ घटनास्थळी येऊन अग्निशामक दलाच्या जवानांनी बचाव कार्य सुरू केले. दोन जुलैच्या रात्री बारा वाजेपर्यंत शोधकार्य राबवण्यात आले. तर त्यानंतर तीन जुलै रोजी पुन्हा शोध मोहीम राबवल्यानंतर शोधकार्य करणाऱ्या पथकास मारुती यांचा मृतदेह सापडला. मृत्यूचं कारण गुलदस्त्यात. अनेक वेळा उच्चपदस्थ व्यक्तींना अनेक घटनांना सामोरे जाताना नैराश्य पत्करावं लागतं. कदाचित मारुती यांना देखील नैराश्यानं ग्रासलं होतं का, असा सवाल यावेळी उपस्थित होत आहे. मारुती हे कोणत्या अडचणीत होते का, याचं कारण मात्र अधिक चौकशीत समोर येणार आहे. तुर्तास मारुती यांच्या निधनामुळे नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासह विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये शोककळा पसरली आहे.